कसे आहात सर्व? तर आज आपण एक काय बघणार आहे, पत्र बघणार आहे. तर पटापट जुळा मला लाईव्हला माझ्या. आज माहिती आहे का, मी आज मीटिंगला गेली होती आणि आज मला खूप मीटिंगला गेल्यावर म्हणजे काय म्हणते, तर आपल्या कार्यक्षेत्रामध्ये जेव्हा आपण काम करतो आणि त्या खूप दिवस आपण रेस्ट केल्यावर जे फिलिंग येते तर ते खूपच भारी असते. म्हणजे आपण खूप दिवस झाले असते, आपण आपल्या कामावर गेलेलो नसते आणि आपल्या जे लोक आहेत आपल्या ऑफिसमधले, तर सर्व सर्व एकदा जे असे भेटतात, तर मग असं म्हणजे मानसिक जे दडपण असते तर त्या दडपणामधून आपण असं म्हणजे निघाल्यासारखं असं खूप छान असं वाटते. तर मी तुम्हाला दिसून राहिले ना, कारण मी ते स्क्रीन रेकॉर्डिंग म्हणून व्हिडिओ चालू केलेला आहे आणि तुम्हाला मी आज एक पत्र वाचून दाखवणार आहे. पत्र पण महत्त्वाचंच आहे. तर तुम्ही हा लाईव्ह झाल्यावर कमेंट करजा, याच्यामध्ये कमेंट नका करू, कारण जे हे स्क्रीनचं मी चालू केलं आहे ना, तर याच्यामध्ये ते आपल्याला काही दिसणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही याच्यावर आता सध्याच कमेंट करू नका. नंतर मी तुमच्या कमेंट वाचेन आणि नंतर मग तुम्हाला सांगेन. तर आज आपण बघणार आहे, एकच मिनिट, आज बघणार आहे आपण तर कशात आहे ते वेतन चिठ्ठी नाही. हां, स्टेट फंडबाबतचं एक पत्र आहे. आणि तर स्टेट फंड जो आहे तर तो आलेला आहे आणि कुठल्या महिन्याचा आहे, काय आहे, तर मी ते तुम्हाला हे PDF open झालं की सर्व सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल बहुतेक, स्क्रीनवर दिसतं ना सर्वांना असेल. तर याच्यामध्ये आमच्या जे पत्र आहे हे, तर जिल्ह्याला किती किती निधी पाठवलेला आहे तर ते याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. तर तुमच्या जिल्ह्यातसुद्धा पैसे आलेले आहेत, तर तुम्ही काय करा, हे पहा नोव्हेंबरचं पत्र. आणि तुम्ही काय म्हणता की मॅडम तुम्ही काय सांगता असं वगैरे, मग त्याच्यामुळं मी तुम्हाला ते PDF दाखवलं. तर नोव्हेंबरचे सर्वीकडे राज्याचा फंड आलेला आहे. ठीक आहे, हे दिसलं तुम्हाला आता.
आणखी एक मिनिट. तर आणखी काय सांगणार होती मी? आता खूप दिवस झाले ना याच्यात, मला आता कसं म्हणजे काही काही गोष्टी डोक्यावर पडलं म्हणून गेल्या का काय गेलं काही समजून नाही राहिलं. मला काहीतरी सांगायचं होतं. आणि तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मी, जॉब चार्टबद्दल सांगितलं होतं. आणि तुम्हाला स्मॉल फॅमिली सर्क्युलेट आलेलं आहे, एक किंवा दोनच मुलं तुम्हाला व्हॅलिड आहे. नंतर एक आहे आशांच्या सेवा शर्ती काय आहे, तुमचं जे काम आहे त्याच्याबद्दल आहे. एक मिनिट, हे PDF open व्हायचं आहे. ओपन झालं की आपण सांगूया. तर हे बघा, तुम्ही जेव्हा म्हणजे सेवा शर्ती म्हणजे काय, ज्यावेळेस तुम्ही आशा ही जाहिरात निघते आणि तुम्ही त्याचा फॉर्म भरता, तर त्याच्यासाठी सेवा शर्ती काय आहे त्याबाबत आपण आज हे बघणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता, शासनाचं पत्र आहे, GR आहे मेन म्हणजे 13 जून 2025चा. तर याच्यामध्ये काय दिलेलं आहे, विषय आशा स्वयंसेविका यांचे सेवा शर्ती आदेशानुसार अंमलबजावणी करण्याबाबत. तर एवढं मोठं एवढं सारं आहे, तर आपण एवढं मोठं नाही वाचू, ते <laughs> थोडंसं ठराविक ठराविकच वाचू याच्यामध्ये. तर याच्यामध्ये दिलं आहे आशा स्वयंसेविका नेमणूक प्रक्रिया कशी असते. तर त्याच्यामध्ये दिलं आहे कार्यक्षेत्र, आदिवासी भागात 500 लोकसंख्यावर एक आशा आवश्यक आहे. आवश्यकता असल्यास अतिदुर्गम दुर्गम भागात पाडनिहाय एक आशाची नेमणूक करण्यात यावी. हे कोणासाठी आहे? तर आदिवासी भागांसाठी आहे हे. आणि दुसरं आहे आदिवासी भागात हे झालं ए नंबरचं, जिल्ह्यातील आदिवासी क्षेत्र हे आदिवासी विभागामार्फत अधिनियमान्वये घोषित केलेले असणे आवश्यक आहे. म्हणजेच काय म्हणते, जिल्ह्यातील जे आदिवासी क्षेत्र आहे तर ते आदिवासी विभागामार्फत अधिनियमान्वये घोषित केलेले असावे, असे आवश्यक आहे त्याच्यासाठी. दुसरं बी आहे, आदिवासी भागातील अतिदुर्गम भागामध्ये आशा नियुक्त करताना पाड्याचे अंतर आरोग्य संस्थेपासून 5 किलोमीटर अंतरावर असणे आवश्यक आहे. 5 किलोमीटर अंतर सांगितलेलं आहे. सेवा शर्ती बरं, तुम्ही जेव्हा नवीन आशाचा फॉर्म भरता आणि त्या आशाच्या गाईडलाईन आहे ह्या. म्हणजे तुम्ही आता समजा सपोज एखादी साधारण महिला आहे आणि ते त्या याचा फॉर्म भरत आहे, तर त्याचा क्रायटेरिया काय राहणार आहे, तर ते मी वाचत आहे. तर सी आहे, अतिदुर्गम आदिवासी भागात आशा स्वयंसेविकांना योग्य प्रमाणात कामावर आधारित मोबदला मिळण्यासाठी कमीत कमी 100 लोकसंख्येला एक आशा स्वयंसेविका नियुक्त करणे आवश्यक आहे म्हणते. म्हणजेच अतिदुर्गम म्हणजे तिथं काहीही पोहोचू शकत नाही, ते अतिदुर्गम तुम्हालाही समजते. तर अशा ठिकाणी जे आहे तर 100 लोकसंख्येला एक आशा निवडायची आहे. तर ह्या आहे फक्त आदिवासी क्षेत्रासाठीच्या गाईडलाईन. आणि नंतर आहे ग्रामीणसाठीच्या ज्या काही गाईडलाईन आहे तर त्या आपण बघूया. 1 नंबर आहे, ग्रामीण भागात 1000 लोकसंख्येला एक आशा नियुक्त करण्यात यावी. म्हणजे ग्रामीण भागाचा क्रायटेरिया वेगळा आहे आणि भागाचा क्रायटेरिया वेगळा आहे. तर ग्रामीण भागात लोकसंख्या म्हणजे 100 हजार लोकसंख्येला एक आशा नियुक्त करण्यात यावी. आणि त्याच्यामध्ये ऑप्शनल दिले आहे एक एक. तर ए आहे, आशा स्वयंसेविका या महसुली गावामध्ये नियुक्त करण्यात येतात. बी आहे, महसुली गावाच्या लोकसंख्येनुसार 100 लोकसंख्येला एक आशा स्वयंसेविका नियुक्त करण्यात याव्यात. सी आहे, महसुली गावाची लोकसंख्या 1500पर्यंत असल्यास एक आशा स्वयंसेविका नियुक्त करावी. जर त्या आशाची सॉरी त्या गावाची लोकसंख्या जर 1500सुद्धा असेल तरी तिथं एकच आशा स्वयंसेविका निवडावी, असं याच्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत. डी आहे, महसुली गावाची लोकसंख्या 2500पर्यंत असल्यास 2 आशा स्वयंसेविका नियुक्त करण्यात याव्या. म्हणजे 2500 जिथं लोकसंख्या आहे तर तिथं 2 आशा स्वयंसेविका निवडण्यात याव्या, अशी गाईडलाईन आहे याच्यामध्ये. नंतर ई आहे, महसुली गावाची लोकसंख्या 3500पर्यंत असल्यास 3 आशा स्वयंसेविका निवडण्यात याव्या. जर तिथं 3500 लोकसंख्या असेल तर तिथं किती आशा निवडायच्या म्हणते, 3 आशा निवडायच्या म्हणते. त्यानंतर आहे एफ, त्यानंतर प्रत्येक 1000 लोकसंख्येत एक आशा स्वयंसेविका नियुक्त करण्यात याव्या. म्हणजे ज्याही गावामध्ये ते लोकसंख्या 3500 लोकसंख्यामध्ये निवडल्या असेल तर प्रत्येकीला 1-1 हजार लोकसंख्या देण्यात यावी, असं त्याचं म्हणणं आहे. आणि नंतर आहे जी, छोट्या वाड्या वस्त्या असल्यास त्या 1000 लोकसंख्येपर्यंत एकत्र करून त्या ठिकाणी एक आशाची निवड करावी. म्हणजे काही छोटे छोटे जे गाव असन 118, 102, 100 म्हणजे 200 असे जे काही असेल तर दोन तीन गावं मिळून एक आशा निवडायची, असं स्पष्ट याच्यामध्ये सांगितलेलं आहे. तर झालं कसं तुम्हाला सांगतो आता याच्यावर एक मुद्दा.
सुरुवातीला काय होतं की सरपंच आणि गावातले लोक तर ते ठराव घेत होते आणि त्या ठरावाच्या माध्यमातून आशाची नियुक्ती होत होती. मग आता 108 असो, 111 असो का 200 असो का 250 असो, अशा त्या यानं एक आशा तिथं नियुक्ती केलेली आहे आणि काम म्हणाल तर झिरो असते. तर मग हे असं आता हे पत्र सांगत आहे वेगळं आणि जे झालं होतं ते वेगळं झालं. आता ते खूप दिवसापासून ज्या आशा लागलेल्या आहेत, आपण त्यांना याच्या माध्यमातून तर आपण स्वतः काही करू शकत नाही. तर हे अशी त्याची गाईडलाईन होती. असो, जाऊ द्या तिकडे, आपल्याला काही घेणं देणं नाही त्याच्यात. तर दुसरं आहे, आशा स्वयंसेविका पदासाठी सर्वसाधारण पात्रता काय आहे, तर ते आपण आज बघणार आहे. नंतर आदिवासी क्षेत्रीय क्षेत्रात व ग्रामीण क्षेत्रात बिगर आदिवासी क्षेत्र केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार खालीलप्रमाणे पात्रता व अटी दिलेल्या आहेत, त्या बघूया आपण कोणकोणत्या आहेत. एक नंबर आहे, आशा स्वयंसेविका पदासाठी अर्जदार उमेदवार ही महिला असावी. म्हणजे जी आशा पोस्टिंग आहे तर त्याच्यासाठी फक्त महिलाच अर्ज करू शकतात, पुरुष किंवा इतर नाही. दुसरं आहे, अर्जदार उमेदवार ही संबंधित गावातील स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक भाषा बोलणारी व मराठी भाषिक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. काय म्हणते, तुम्ही स्थानिक असल्या पाहिजे आणि तुम्ही मराठी पण तिथची चांगली प्रॉपर आली पाहिजे, अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तिसऱ्या नंबरचा आहे, अर्जदार उमेदवार यांच्यात संभाषण कौशल्य, नेतृत्व कौशल्य व जनसंपर्क कौशल्य असणे आवश्यक आहे. काय म्हणते, संभाषण म्हणजे तुम्ही कसे बोलता आणि जनसंपर्क म्हणजे लोकांशी तुमचा सुसंवाद कसा आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर आहे चौथ्या नंबरचं, आशा स्वयंसेविका नेमणुकीकरिता विवाहित महिला असणे आवश्यक आहे. परित्यक्ता, घटस्फोटित महिलांना प्राधान्य देण्यात यावे. जर फॉर्म भरणारी महिला घटस्फोटित असेल, विधवा असेल, परित्यक्ता असेल तर अशांना खास करून प्राधान्य देण्यात यावे असं त्यांचं याच्यामध्ये म्हणणं आहे. त्यानंतर आहे पाचवं, अर्जदार उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावी. आता इथं शारीरिकदृष्ट्या सक्षम असावी असं का म्हटलेलं आहे? कारण कोणताही पेशंट असला तर तुम्हाला त्या पेशंटसोबत हॉस्पिटलला जावं लागतं. उदाहरणार्थ तालुका, जिल्हा आणि जर समजा आवश्यकता पडली तर जर तिथून दुसरीकडे रेफर केलं तरी त्या पेशंटसोबत तुम्हाला जावं लागतं. त्याच्यासाठी तुम्हाला जे शारीरिकदृष्ट्या सक्षम असावी असं त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. इथपर्यंत समजलं?
त्यानंतर वयोमर्यादा दिलेली आहे. वयोमर्यादा काय असली पाहिजे आदिवासी आणि बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये, तर बघूया आपण त्याच्यात. वयोमर्यादा एक आहे, आदिवासी क्षेत्रात आशापदी निवडीकरिता उमेदवाराचे वय 20 ते 45 वर्ष असावे. कुठं म्हणत आहे हे? आदिवासी क्षेत्रामध्ये. 2 नंबर आहे, ग्रामीण क्षेत्रात आशापदी निवडीकरिता उमेदवाराचे वय 25 ते 45 वर्ष असावे. म्हणजे ग्रामीण भागातली जी महिला आहे तर तिचे 25पासून सुरुवात होणार आहे आणि आदिवासी क्षेत्रामध्ये 20पासून सुरुवात होणार आहे. म्हणजे इकडे 5 वर्ष वाढवलेले आहे, कारण आपल्या इकडे 25-25 वर्षापर्यंत लग्नच नाही होत. तसे पहिले होत होते पण आता होत नाही, त्याच्यामुळे हे वयोमर्यादा त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे. आणि बघूया आता आपण शैक्षणिक पात्रता काय आहे. एक आहे, आदिवासी क्षेत्रातील आशा स्वयंसेविका पदाकरिता किमान 8वी पास उच्च शिक्षित महिला उमेदवारास प्राधान्य द्यावे. जर उच्च शिक्षित नसेल तर 8वीसुद्धा, 8वी पास जरी असली तरी तिला प्राधान्य देण्यात यावे असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं आहे, आदिवासी भागात 8वी पास उमेदवार नसल्यास त्याच भागातील नेतृत्व व संभाषण कौशल्य, भाषा बोलण्याची व मराठी भाषिक आदिवासी महिलेला प्राधान्य द्यावे. जर तिथली आदिवासी महिला असेल आणि तिला मराठी भाषा येत असेल, तिला अवगत असेल आणि ती 8वी पास जरी नसेल तरी तिला प्राधान्य देण्यात यावे असं इथं मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर दुसरं आहे, ग्रामीण क्षेत्रातील आशा स्वयंसेविका पदाकरिता किमान 10वी पास उच्च शिक्षित महिला उमेदवार नेतृत्व व संभाषण कौशल्य, स्थानिक भाषा बोलणारी व मराठी भाषिक महिलेला प्राधान्य देण्यात यावे. तर अशा आहेत या गाईडलाईन. तर तुम्ही ह्या गाईडलाईन आता तुमच्या तर काही कामाच्या राहिल्या नाही, तुमच्या म्हणजे तुम्ही ऑलरेडी आशा झालेल्या आहेत. तर ज्या कोणी आशा नाही आहेत आणि ज्यांना नव्यानं फॉर्म भरायचा आहे तर हा जो व्हिडिओ आहे तर त्यांच्याकडे तुम्ही शेअर करू शकता, त्यांना पण माहिती होईल की काय काय याच्या अटी आणि शर्ती आहेत ते. तर एक आपण शेवटचं वाचून घेऊया बस, मग बाकीचं एवढं वाचायला परवडत नाही, खूप सारं आहे GRमध्ये. तर आशा स्वयंसेविका पदाकरिता अर्ज सादर करण्याबाबत, आशा स्वयंसेविकेचा पद रिक्त झाल्या 15 दिवसाच्या आत प्राथमिक आरोग्य केंद्र गावामध्ये आशा स्वयंसेविका पदभरतीकरिता जनजागृती करण्यात यावी. आता हे कोणाचं काम आहे? गटप्रवर्तक BCM आणि तिथल्या जे काही PHCतले लोक असेल त्यांचं. दुसरं आहे ग्रुप ग्रामपंचायत असल्यास तेथील आशा पदाकरिता त्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावामध्ये जनजागृती करण्यात यावी. जर समजा जिथं गट ग्रामपंचायत आहे, म्हणजे 2-3 गावं मिळून एक ग्रामपंचायत आहे, तर जेवढे काही त्या गट ग्रामपंचायतमध्ये गावं येतात तर तिथं सर्वीकडे त्याची जनजागृती झाली पाहिजे. म्हणजेच आशाची भरती निघाली आहे ह्या गावासाठी, तर इच्छुक उमेदवारांनी फॉर्म भरण्यात यावे असं ते जनजागृती तुम्हाला करायची आहे. कोणाला करायची आहे? PHCवाल्यांना, गटप्रवर्तकांना. नंतर आहे ग्रामस्तरावरील विविध सभांच्या माध्यमातून दवंडी देऊन गावातील दर्शनीय भागातील फलकावर, प्राथमिक केंद्राच्या दर्शनीय भागातील फलकावर आशा स्वयंसेविका भरती प्रक्रियेबाबत जनजागृती करावी. म्हणजे जिथं सर्वांचं लक्ष जाईल अशा ठिकाणी तुम्ही ते जनजागृती करायचं जे पोस्टर आहे तर ते तिथं तुम्हाला लावायचं आहे. अर्ज जमा करण्यासाठी अर्ज नमुना परिशिष्ट क्रमांक 1 मध्ये जोडले आहे ते समोर याच्या अर्जासोबत खालीलप्रमाणे प्रमाणपत्र उपलब्ध करून द्यावे. तर आता हे प्रमाणपत्र वाचूया आपण लास्टचं. तर एक सादर करावे अनिवार्य प्रमाणपत्र काय आहे ते बघूया. एक आहे 8वी पासचा शाळा सोडल्याचा दाखला आदिवासी क्षेत्राकरता लागू. दुसरा आहे बी 10वी पासचे प्रमाणपत्र. तिसरा आहे सी वयाचा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला आणि आधार कार्ड इत्यादी. डी आहे रहिवासी दाखला ग्रामपंचायतकडून घेण्यात यावा. छोटे कुटुंब प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. दुसरं सादर करावयाचे अतिरिक्त प्रमाणपत्र, 12वी पासचे प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, पदव्युत्तर प्रमाणपत्र. तर हे मेन मेन जे आहे ते तुमच्या आशांच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत तर त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. ज्या कोणी इच्छुक असेल तर त्यांना फॉरवर्ड करा, म्हणजे शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती होईल आणि त्या फॉर्म व्यवस्थितरित्या त्यांना भरायला सोपं जाईल आणि जे माहिती आहे ते पण त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक कमेंट करा आणि यानंतर आपण थोडंसं लाईव्हला येऊ, काही महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे. तर मी थोडासा ब्रेक घेते 2 मिनिटाचा, नंतर लगेच लाईव्ह येते. तरी लाईव्हला माझ्या सर्वांनी हजर राहा 2 मिनिटानंतर.